नंदुरबार जिल्ह्यासह जळगाव जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. मुसळधार पावसामुळे तापी नदीच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. सारंगखेडा बॅरेजचे 5 आणि प्रकाशा बॅरेजचे 4 दरवाजे उघडलेले आहेत. तर तापी नदी दुथडी भरून वाहत असल्यानं 33 गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. नदीपात्रामध्ये मासेमारीसाठी न जाण्याचं आवाहन देखील करण्यात आलं.
मागील 48 तासात नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्याच्या डोंगर रांगांमध्ये मुसळधार असा पाऊस बरसला आहे. याच पावसामुळे शहादा तालुक्यातील अनेक लहान नदी नाल्यांना पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे तापी नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पाणी पातळी अजून वाढ होण्याची शक्यता प्रशासनाच्या वतीने व्यक्त करण्यात आली आहे. एकूणच तापी नदीतील प्रकाशा बॅरेजची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी प्रकाशा बॅरेजचे 12 दरवाजे पूर्ण क्षमतेने आज उघडण्यात आले आहे आणि पुढील काही तासात तापी नदीच्या पाणी प्रवाहात जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढ होणार असल्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. तसेच पुढील 3 ते 4 तासात पाणी पातळी अजून मोठ्या प्रमाणात वाढ होणार असल्याची शक्यता प्रशासनाच्या वतीने व्यक्त करण्यात आली आहे. येणाऱ्या काही तासात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग जो आहे तो देखील वाढवण्यात येईल अशी माहिती प्रशासनाच्या वतीने मिळाली असून नदीकाठाच्या गावांना सतर्कतेचा इशारा देखील प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. आफताब खान, Pudhari News, प्रकाशा, नंदुरबार.